पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य युवा शक्ती दहीहंडी चोवीस ऑगस्टला दसरा चौकात, खासदार महाडिक. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य व लोकप्रिय युवाशक्ती दहीहंडी चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर युवा शक्तीचे कार्यकर्ते व दहीहंडी संयोजन समितीची आढावा बैठक पार पडली. या सोहळ्याच्या उद्घाटनासाठी माजी आमदार महादेवराव अप्पा महाडिक, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व महायुतीचे आमदार उपस्थित राहणार आहेत. दहीहंडी स्पर्धेतील विजेत्या गोविंदा पथकास तब्बल तीन लाख रुपयांचे रोख बक्षीस देण्यात येणार असून वैयक्तिक बक्षिसांचीही घोषणा करण्यात आली आहे. प्रकाशमय सजावट, नृत्याविष्कार आणि रोमांचक गोविंदा पथकांचा थरार यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरणार आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक, सागर बगाडे, उत्तम पाटील, विजय टिपुगडे, डॉक्टर राजेंद्र बनसोडे, झाकीर जमादार, उदय उर्फ गोटू चव्हाण, महेश माळगी आदी मान्यवर उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून या थरारक उत्सवाचा आनंद लुटावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.